नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय काल सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असून सुद्धा त्यांना ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ न झालेल्या राज्यातील साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. तर मित्रांनो, ही कर्जमाफी कश कोणत्या पद्धतीने होणार, कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र होणार आहेत, किती लाखापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार, याचबरोबर कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर दोन हजार चौदा मधील शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं नाही त्या शेतकऱ्यांचं काय होणार, याचबरोबर दोन हजार पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस मधल्या शेतकऱ्यांची जे काही कर्ज थकीत आहेत अशा थकीत कर्जदार शेतकऱ्यांना डबल कर्ज मिळ डबल कर्ज माफ होणार का. याचबरोबर मित्रांनो, जे काही दुसरी कर्जमाफी योजना होती दोन हजार एकोणीस अंतर्गतची महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, या योजनेअंतर्गत कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार, या दोन्ही कर्जमाफीच्या योजनेसंदर्भात एक संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सोवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं व अत्यंत दिलासादायक अपडेट राज्यातील कर्जदार शेतकऱ्यांसाठी आहे. मित्रांनो, पहिली कर्जमाफी योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना दोन हजार सतराला देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून राबवण्यात आलेली होती आणि जवळपास या कर्जमाफी योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांचं दीड लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज माफ करण्यात आलेलं होतं. परंतु या कर्जमाफी योजना योजनेअंतर्गत राज्यातील साडेसहा लाख शेतकरी अद्यापही वंचित राहिलेले आहेत आणि वंचित राहण्याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीसला सरकार बदललं, महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि त्यांच्या माध्यमातून दुसरी कर्जमाफी योजना चालू केली. त्या योजनेचं नाव म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी कर्जमाफी योजना. मग ही योजना चालू झाली, मग मागील छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना तशीच रख रखडली आणि ही कर्जमाफी योजना रखडल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पास पात्र असलेल्या शेतकऱ्यांना त्यांचा लाभ देण्यात आलेला नाही. मग अशा लाभ न देण्यात आलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा होणार आहे, कर्जमाफी मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पर्यंतच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आठवडाभरामध्ये कर्जमाफी संदर्भात उच्चस्तरीय बैठक होणार आहे. या या बैठकी अंतर्गत एक मोठा निर्णय म्हणजे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची कर्जमाफी देण्याचा निर्णय राज्य सरकारने केलेला आहे आणि त्याच्या त्याला मंजुरी आठवड्याभरामध्ये मिळणार आहे. आणि मित्रांनो, ही प्रामुख्याने याच्यामध्ये दोन हजार चौदा पासून ते दोन हजार सतरा पर्यंतचे शेतकरी पात्र होणार आहेत. म्हणजे दोन हजार चौदाला ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे, पंधराला थकीत पडलं, सोळा किंवा सतरा, दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी महात्मा ज्योति छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत होणार आहे. अशा पद्धतीने कर्जमाफी होणार आणि या कर्जमाफी योजनेअंतर्गत अशा पद्धतीने शेतकरी कर्जमा त्यांचं कर्जमाफ होणार. मित्रांनो, या कर्जमाफी योजनेअंतर्गत याच्या अगोदरही जी आरच्या माध्यमातून सरकारने सांगितलं होतं की दीड लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी आमचं सरकार करणार. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दीड लाख रुपयाची कर्जमाफी बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना सरकार देणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, व्यापारी बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, State Bank of India, Bank of India, Union Bank of India, Punjab National Bank, Maharashtra Gramin Bank इत्यादी ज्या काही बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेचं ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे हे सर्व शेतकऱ्यांचं कर्ज हे सरकार बँकेला देणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, आता हे झालं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत योजनेचं, म्हणजे बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना सरकार कर्जमाफी देणार आहे आणि आठवडाभरामध्ये याच्यासाठी उच्चस्तरीय बैठक सुद्धा होणार आहे. परंतु दुसरी कर्जमाफी योजना दोन हजार एकोणीसची महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत बहुतांश शेतकऱ्यांच्या पावत्या निघालेल्या आहेत. त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी अद्यापर्यंत झालेली नाही, म्हणजे त्यांचे पैसे जे काही सरकारकडे बाकी आहेत बँकेला जमा करण्यात आले नाही, अशा यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही. मग अशाही शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजने योजनेअंतर्गत आठशे चौसष्ट कोटी रुपयांचा राज्य सरकारने हिवाळी अधिवेशनामध्ये निधी मंजूर केलेला आहे आणि छत्रपती सॉरी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे. जवळपास याच्यामध्ये मित्रांनो याच्यामध्ये दोन हजार चौतीस जिल्ह्याचा समावेश आहे, ज्याच्यामध्ये वाशिम, बुलढाणा, अमरावती, वर्धा, यवतमाळ, अकोला प्रामुख्याने या सर्व या सर्व जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे. याच्यामध्ये जर आपण संपूर्ण जर बघायचं झालं तर दोन योजना वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे बहुतांश शेतकरी संभ्रमामध्ये आहेत. म्हणजे दोन हजार चौदाची जे काही शेतकरी आहेत, दोन हजार पंधराचे, दोन हजार सोळाचे आणि दोन हजार सतराचे हे सर्व शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत त्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ केलं जाणार आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन हजार चौदा पासून ते एकोणीस पर्यंतच्या या पाच वर्षातलं ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे त्या कालखंडातलं त्या छत्र महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचं कर्जमाफ केलं जाणार आहे. परंतु आता मित्रांनो आता या योजनेअंतर्गत दोन लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी केली जाणार आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दीड लाख व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजने योजनेअंतर्गत दोन लाख अशा पद्धतीची कर्जमाफी होणार आहे.
आणि जे शेतकरी ज्या शेतकऱ्यांचा अद्यापर्यंत कर्जमाफ झाले नाही असे शेतकरी या, या योजनेअंतर्गत पात्र होणार आहेत. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जे शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी आहेत त्यांना पन्नास हजाराचं प्रोत्साहनपर अनुदान दिलं जाणार आहे. आता मित्रांनो, आता हे झालं दोन हजार एकोणीस पर्यंतच. आता बहुतांश शेतकऱ्यांनी दोन हजार एकोणीस नंतर कर्ज उचललेलं आहे आणि दोन हजार एकोणीस नंतर काही राज्याच्या बहुतांश भागामध्ये अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, सततचा पाऊस असेल, या सर्व पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झाल्यामुळे शेतकरी कर्ज भरू शकला नाही. त्यामुळे मित्रांनो, दोन हजार एकोणीस नंतरची कर्जमाफी होणार का हा एक सर्वात मोठा आणि सर्वात जास्त ज्वलंत असणारा विषय म्हणजे दोन हजार एकोणीस नंतरची कर्जमाफी होणार का. पण मित्रांनो, दोन हजार एकोणीस नंतरच्या कर्जमाफी संदर्भात राज्य सरकारने असा कोणताही निर्णय घेतलेला नाही, परंतु निर्णय होण्याची शक्यता आहे, कारण की राज्यामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे, शेतकरी कर्जमाफीच्या अपेक्षेने आहेत, अपेक्षित आहेत आणि याचबरोबर मित्रांनो अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे. परंतु अद्यापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून कोणताही निर्णय घेतलेला नाही. परंतु आता निर्णय घेता येणार नाही, कारण की आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता आहे, जी आर निर्गमित करता येणार नाही. त्यामुळे आता तीन जून पर्यंत लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता राहील आणि तीन जून नंतर जे काही राज्य सरकार निर्णय घेईल कर्जमाफी संदर्भात ते वेळोवेळी अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. परंतु दोन हजार एकोणीस नंतर ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्या शेतकऱ्यांना व्याज सवलत योजनाच्या माध्यमातून त्यांची व्याजमाफी होणार आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून शंभर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि हा शंभर कोटी रुपयांचा निधी व्याज सवलत योजनेच्या योजनेला वापरला जाणार आहे. आणि अशा पद्धतीने ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज उचललेलं आहे त्यांचं व्याज राज्य सरकारच्या माध्यमातून माफ केलं जाणार आहे. या योजनेचं नाव आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना. या योजनेला शंभर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर कर तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात आपले काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या कर्जमाफी संदर्भातल्या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.